जय शिवराय मित्रांनो. तुम्ही जर MPSCची जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचे आणि मोठे अपडेट आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ती अपडेट काय आहे ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन तसेच दूध व्यवसाय मित्रांनो, मत्स्य व्यवसाय विभागाकडून पशुधन विकास तसेच अधिकारी तसेच महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ पदासाठी मित्रांनो 2795 जागेसाठी भरती निघलेली आहे. तर मित्रांनो, खूप मोठी भरती निघलेली आहे Maharashtra lokseva ayog यांच्याकडून. तर मित्रांनो, याच्यामध्ये इथे बघू शकता एकूण पदे किती असणार आहेत मित्रांनो, सर्वसाधारण किती असणार आहेत, महिलांसाठी किती असणार आहेत, खेळाडूंसाठी किती असणार आहेत, स्टेप बाय स्टेप आणि कास्ट वाईज तुम्हाला इथे दाखवलेले आहे. ते बघू शकता तुम्ही कोणत्या कास्टमध्ये येत असाल त्याच्यानुसार तुम्ही इथे पदे जागा निवडू शकता मित्रांनो, किती असणार आहे ते. तसंच मित्रांनो, याच्यामध्ये जो ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे तुमचं ते कधी करायचं आहे ते बघा. ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना मित्रांनो तुम्हाला 29 एप्रिल 2025ला स्टार्टिंग होणार आहे मित्रांनो, आणि याचे लास्ट दिनांक असणार आहे 19 मे 2025 असणार आहे. तर मित्रांनो, जवळजवळ तुम्हाला एक 20 दिवसाचा इथं कालावधी दिलेला आहे. ते 20 दिवसामध्ये तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे याच्यामध्ये. तर तसं मित्रांनो इथे बघू शकता खूप चांगली भरती नेलेली आहे, खूप चांगले पदे आहेत त्याच्यामध्ये, तसेच जागाही खूप चांगल्या दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, इथे महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्हाला इथे पेमेंट किती भेटणार आहे ते बघा. वेतन मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला 56,100 स्टार्टिंग होणार असून याच्यामध्ये 1,77,500 इतकं चांगलं पेमेंट तुम्हाला इथे भेटणार आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये पूर्ण तुमचे भत्तेसुद्धा इन्क्लूड आहेत मित्रांनो. तर खूप चांगली इथे पेमेंट पण दाखवलेलं आहे याच्यामध्ये. तसेच याच्यामध्ये तुमचं पात्रता काय असणार मित्रांनो बघा. पात्रता मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा भारताचे नागरिक असले पाहिजे याच्यामध्ये. तसे वयोमर्यादा बघा, इथे वय किती लागणार आहे. वय याच्यामध्ये तुमचं 1 ऑगस्ट 2015-25 पर्यंत तुमचं 18 वर्ष कंप्लीट असलं पाहिजे याच्यामध्ये. तसेच राखीवसाठी मित्रांनो इथे बघा 38 वर्ष आहे. मागासवर्गीयासाठी मित्रांनो 43 वर्षाचा असणार आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू यांच्यासाठी मित्रांनो 43, तसे मागासवर्गीय असेल त्यांच्यासाठी 43 असणार आहे वय. तसे मित्रांनो दिव्यांगासाठी 45 असणार आहे. अशा पद्धतीने इथे वय पण दाखवलेले आहे मित्रांनो, बघू शकता. आता महत्त्वाचं पॉईंट म्हणजे मित्रांनो ते महाराष्ट्र शासनाचे जर तुम्ही कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी इथे कोणतीही वयोमर्यादा इथे त्याने दाखवलेली नाही मित्रांनो. तर खूप चांगली इथे भरती निघलेली आहे. तसेच शैक्षणिक अर्हता बघा मित्रांनो, तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे ते बघा मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही पशुवैद्यकीय परिषद अधिनियम 1984च्या पहिल्या व दुसऱ्या अनुसूचीनुसार तुम्हाला भारतीय विद्यापीठ किंवा पशुवैद्यकीय संस्था यांच्या मार्फत तुमचे ते म्हणजे ग्रॅज्युएशन इथे तुमचं कंप्लीट झालं असलं पाहिजे. त्यामध्ये कशामध्ये पशुवैद्यकीय विज्ञान तसे तुमचं पशुवैद्यकीय पशुसंवर्धन याच्यामध्ये तुमचं इथे ग्रॅज्युएशन इथे कंप्लीट झालं असेल तरच तुम्ही इथे मित्रांनो ॲप्लिकेशन करू शकता याच्यामध्ये.
तर नेक्स्ट पॉईंट आहे याच्यामध्ये मित्रांनो बघा, तुम्हाला यासाठी निवड प्रक्रिया याच्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर तुमचं एक्झाम होईल, पूर्वपरीक्षा ते मग तुमचं मुलाखती होईल, चाळणी होईल, अशा पद्धतीने सर्व इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते निवड प्रक्रिया दिलेली आहे त्यांनी. तसं अर्ज करण्याची पद्धत बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला इथे या ऑनलाईन वेबसाईटला जायचं आहे, mpsc.online.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. तुमची सर्वप्रथम तुम्हाला इथे तुमची प्रोफाईल तयार करायची आहे. प्रोफाईल तयार केल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे जे शुल्क आहे, म्हणजे तुमची जी फी आहे, फी तुम्हाला इथे तुमच्या कास्ट वाईज तुम्हाला इथे भरायची आहे. तर त्यानंतर मित्रांनो तुमचे डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत अपलोड करण्यासाठी ते बघा महत्त्वाचे. अर्जासाठी तुमचा जो अर्जाचा नावाचा जो पुरावा असणार आहे त्यासाठी तुम्हाला SSC mark list लागणार आहे, वयाचा पुरावा लागणार आहे, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा लागणार आहे, मागासवर्गीय असल्यास त्याचा पुरावा लागणार आहे मित्रांनो, सामाजिकदृष्ट्या मागास असल्यास त्याचा पुरावा लागणार आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असेल त्याचा पुरावा लागणार आहे. इतर सर्व इथे पुरावे मित्रांनो दाखवायचे आहे, डॉक्युमेंट लागणार आहेत. त्याची साईज पण तुम्ही इथे बघू शकता किती साईज असणार आहे, 50 KB ते 500 KB इथे इतकी साईज मित्रांनो इथे तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. आणि त्याचं फॉर्मॅट मित्रांनो इथे बघा PDF फॉर्मॅटच तुम्हाला इथे व्हॅलिड आहे, कोणतीही JPG JPEGs लागणार नाही, फक्त PDF format तुम्ही इथे अपलोड करू शकता, हे लक्षात घ्या. तर यासाठी तुम्हाला अर्ज करताना mpsc.online.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्ही इथे अर्ज सादर करायचा आहे. आणि त्याबद्दल जर तुम्हाला माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही या वेबसाईटला जाऊन इथे तुम्ही सर्व माहिती इथे घेऊ शकता. आणि यासाठी तुम्हाला फी पेमेंट बघा मित्रांनो, फी पेमेंट याच्यामध्ये 394 रुपये असणार आहेत ओपनसाठी, खुल्या गटसाठी. आणि जर मित्रांनो तुम्ही जर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक EWS असाल, तसंच अनाथ असाल, दिव्यांग असाल तर तुम्हाला इथे 294 रुपये इथे दिलेले आहे. तर त्यासाठी तुम्हाला स्टेट बँक, भारतीय स्टेट बँकद्वारे तुम्हाला इथे म्हणजेच क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, तुमचं नेट बँकिंगद्वारे तुम्ही इथे फी पेमेंट करू शकता ऑनलाईन पद्धतीने. तर मित्रांनो खूप चांगली भरती निघलेली आहे. महाराष्ट्र पशुधन विकास आणि अधिकारी तसेच महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ पदासाठी तर खूप चांगली. तर लवकरात लवकर ॲप्लिकेशन करा, फक्त 20 दिवसाचा कालावधी याच्यामध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर अशाच भरती संबंधित सर्व अपडेट येत राहतात, त्यामुळे तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणारे सर्व अपडेट लवकर लवकर तुम्हाला मिळून जातील. तसे मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.